मालिकेच्या शूटिंगचा शेवटचा दिवस होता. सर, तुम्ही किती भावूक आहात?
अरे भाऊ.
भाऊक. भाऊक. अरे अरे भाऊक विचारले.
हा जो भाऊ आहे हिचा एवढा भाऊ केला हिला. त्यामुळे सो नाही, आम्ही खूप मजा केली खरं तर वाटतंय.
होता ना आपण.
कुठलं म्हणतो तू? म्हणजे इथे आपण दोघं गेलो तर हा आपण.
अरे व्हायचंय ना अजून, शूट कुठे झालंय अजून सगळं?
अजून 4-5 जरा फुटेज पाहिजेत मला.
अभिनय नव्हता.
बघू बघू बघू, काजळ खाली, मस्करा खाली, हे पहा.
अभिनय नव्हता हा, खरं होतं. अरे यार shit.
अरे अरे.
अजून बाकी आहे. एक सीन आहे.
काय रडतोस?
अरे अरे, गरम पाणी आहे, गरम पाणी आहे.
हो हो.
समीरा, आम्हाला लक्षात ठेवशील ना गं? आम्हाला विसरणार नाहीस ना गं, समीरा?
मला कॉन्स्टंटली लक्षात ठेवशील ना?
की आमचा व्हेरिएबल करून टाकशील.
आपण महिन्यातून एकदा भेटू, टेन्शन नको घेऊ. तो सगळं येणार पाहिजे.
6 महिने कधी होतात ते सांग ना, ते पार्टीला मला यायचंय. निर्माती झाले आता 6 महिने.
त्याच्यानंतर सीन्स आम्हाला शेड्यूल करून दिले आहे. आमच्या जीवावरती आमचं सगळं शेड्यूल पार पडलेलं आहे. प्रशांत आमचा असोसिएट डिरेक्टर, आजा समीर, समीर आमचा अजून एक असिस्टंट डिरेक्टर, चीफ एडी. प्रत्येक पोस्ट सांगा, मी काहीतरी बोलतो. चीफ एडी. ही आमची डिरेक्शन टीम आमची, प्रथमेश, अनिशा, ही आमची technical team, cameraman Nadeem sir.
वैभव हिच्या हाताखाली काम करतो.
मुनाफ सर कुठे आहेत?
ती मागे आपली प्रांजली आहे.
आपण काय हे उलटा करून करू शकतो, फ्लिप करून.
काहीतरी आणलेलं आहे माझ्यासाठीच नाही तर पूर्ण कास्टिंगसाठी, पण मी उत्सुक आहे खूप. ते बहुतेक निघतंय त्याच्यातून काहीतरी.
नाही नाही, हा आपला नेहमीचा बाप्पा आहे.
अच्छा, ओके. समिता त्याचं एक कायम असतं, ती तिचं छोटंसं मंदिर सोबत घेऊन फिरते. फॉर अ चेंज आज मी समिताताईच्या मेकअप रूममध्ये.
येस, काल जसं एका व्हिडिओ तुम्हाला दिसेल की मी त्याच्या मेकअप रूम मध्ये बसली होती, तसं तो आज माझ्या मेकअप रूम मध्ये बसला.
भाई, परतफेड पाहिजे आयुष्यात.
बिर्याणी खाऊन दिवाबत्ती दिवाबत्ती करतो.
स्ट्राईक मारणार आता. तुम्ही खाल्ली?
येस.
ते गिफ्ट्स आलेले आहेत.
आणि हे तुझं आहे.
ओ.
What is that?
This is perfume.
Number 1.
ए, हे बघ, हे माझं.
वा वा वा, व्हेरी नाईस, thank you.
ते पण त्यांनीच केलं.
त्यासाठी.
हे सांग ना, हे वाक्य सांग ना.
गिफ्ट देतानाचं वाक्य बघा किती महत्वाचं होतं.
सरांनी आम्हाला खूप काय काय शिकवलं.
भावना बघा कशा निघाल्या.
मिहीर दादा करतोय त्याचे शेवटचे केस, शेवटची हेअरस्टाईल. जर घालून तयार झालेलो आहे मस्तपैकी माझा शेवटचा मोंटाज देण्यासाठी.
त्याच्यानंतर तुझं ते असायला पाहिजे.
मल्हार खाऊन घे, सगळे फोनवरती बिझी आहेत.
मला ना ती नेटची डिझाईन खूप आवडली.
हा, एनर्जी तशी ठेवत.
ही आवडली.
हा, तोपर्यंत हे बघितलं तुम्ही उठलात. हा?
पेपर पकड ना, ऑरेंज. ए, ये नाही, ऑरेंज ऑरेंज. ए, निकाल ऑरेंज.
आम्ही आता असं म्हटलं की मी आणि उमेशने जेवढी व्हरायटी केली नसेल सीनची तेवढी मी आणि समानी केली आहे.
आमचे लव्ह
भांडणाचे, लव्ह सीन, तिच्यापासून लपून पळण्याचे, असं काही वेगळे.
आता एक विशेष विनोदी मज्जा आलेली आहे मला काम करून खूप. कुठला कुर्त्यावरचं कुठलं गाणं आहे?
मेरे अरमानों के
समिधाताई, समिधाताई, समिधाताई.
जाओगे मेरे साथ इन्हें भी तो तुम याद बहुत आओगे.
हा, पूर्ण दिवसाचा शेवटचा सीन तुझा.
हो, पूर्ण दिवसाचा नाही, पूर्ण सिरियलचा शेवटचा सीन आहे आज माझा.
मग आपण झुंडू बघायला जाऊया ना.
कुठे जाऊया?
झुंड झुंड.
जाऊया जाऊया.
माझा आत्ता मुक्ती बरोबरचा शेवटचा सीन आहे.
ओके.
मुक्तीचा सिरियलचा शेवटचा सीन.
आज या ठिकाणी आपण सर्वांनी जे प्रेम मला दिलं, अजून व्हायचं आहे सीन, तो नीट करा.
तो जर नीट पटपट झाला तर तो संपेल.
खास या सीनसाठी मी पुढारी बोलवलेले आहेत, या.
तात्या आज इथे आलेले आहेत. तात्यांनी जो सन्मान केलेला आहे, त्याबद्दल thank you चे आभार तात्यांचे मानत आहोत.
आमची पक्की
Thank you Tatya.
Ready, take.
बरं, तू मला ये म्हणणार आहेस ना?
Silence. Roll.
Silence.
Rolling at action.
Meera,
हा.
बाहेर निघालीस?
हो, जरा.
थांब ना जरा, एक एक कप कॉफी पिऊया.
नको, आता कुठे?
अगं ये तरी इकडे.
कुठे एवढ्या गडबडीत?
काम होतं जरा, बाहेर जायचं होतं.
काय तुझ्या त्याला भेटायला निघालीस का?
कोणाला?
तो तुझा काय तो मित्र का काय बॉयफ्रेंड?
हा हो, नाही नाही, छे त्याला नाही, एक महत्वाचं काम आहे जरा म्हणून चालले होते.
हाताला लागलंय का काही?
छे काय कुठे काय?
तो
हा हा हा, मला लागलंय, दुखतंय थोडंसं.
लावतेस का काही पटकन?
नको नको, मी आता हॉस्पिटलमध्येच चालले ना, तिकडे लावेन ना औषध.
नाव काय त्याचं?
औषधाचं काय कुठलंही चालतं, असं काही वेगळं विशेष काही हे नाही.
औषधाचं नाही ग, तुझ्या त्या बॉयफ्रेंडचं.
देवा.
देवा?
नाही, आकाश देवा नाही, देव, आकाश देव.
आकाश देव. काय करतो हा आकाश देव?
वरच असतो.
पायलट आहे?
हो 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 हो, पायलट आहे. हो पायलट आहे. ऐका ना मधुराताई, मी जरा थोडीशी कामात आणि हातही दुखतोय, मला हॉस्पिटलमध्ये पण जायचंय. मी नंतर सगळे डिटेल्स देते तुम्हाला. मी आता येते. हां.
आता मी आज जाऊन सांगतोय.
चांगलं आहे की काय वाईट आहे?
संकुडा.
ऐक ना, एक सांगू का?
चांगलं आहे की काय वाईट आहे?
माझं संपलं सगळं.
म्हणजे
झालं.
संपलं की.
पॅकअप आहे तुझा लास्ट डे?
लास्ट झाला, सगळं संपलं, सिरियल संपली.
आई ग, हो खरंच?
हो.
मग आता तू काय थांबतोयस ना?
तू जायचं नाहीयेस पण थांबणार आहेस तू दिवसभर.
चला, नाही नाही, निघालो मी आता. नाही, मी निघालो.
आज दिवसभर माझे रील शूट करण्याचं आणि माझा फोटो शूट करण्याचं काम तुला करायचं आहे.
<laughs> निघालो मी.
चल येतो.
I love you सांगू.
हो गया मॅम.
झालं?